नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा जुन्या वस्तूंपासून नवीन वस्तू तयार करणारच आहोत, पण त्याचबरोबर टॉवेलपासून बॅग कशी बनवायची ते पण न शिवता किंवा न कट करता ते सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे आज आपण न शिवता न कट करता अगदी सोप्या पद्धतीने पिलो तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कुठलाही जुना तुमच्याकडे पिलो कवर असेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. इमर्जन्सीमध्ये तुमच्या ही जी पिलो आहे ती खूप कामी येऊ शकते. न शिवता न कट करता न कुठलाही खर्च करता आज आपण या ठिकाणी ही पिलो तयार करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. बघा, मी पिलो कवरला अशा उलट्या साईडने करून घेतलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही जुने कपडे असतील, टॉवेल असेल किंवा बेडशीट असेल, साडी असेल, ती अशा पद्धतीने आपल्याला या पिलो कवरवरती ठेवायची आहे. त्यानंतर खालचा भाग फोल्ड केल्यानंतर वरचा देखील भाग अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पिलो कवरचा जो आतला जो वरचा जो भाग असतो तो अशा पद्धतीने खालच्या साईडने व्यवस्थित खेचून घ्यायचा आहे. जर तुम्ही व्यवस्थित बारकाईने जर व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला या फोल्डिंग ज्या आहे त्या व्यवस्थित समजतील. त्यामुळे व्हिडिओला व्यवस्थित बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, अतिशय छान आणि सोप्या पद्धतीची आपली जी पिलो आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये इमर्जन्सीमध्ये तुम्ही कुणालाही ही पिलो तयार करून देऊ शकतात आणि कुणालाच कळणार नाही की आपण ही पिलो जी आहे ती जुन्या कपड्यांपासून तयार केलेली आहे. आणि I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे सुईमध्ये धागा ओवण्यासाठी. आता भरपूर जणांचे जे डोळे असतात कमकुवत असतात, काहींना हे काम सोपं वाटतं परंतु काहींना हे काम करायला खूप अवघड वाटतं. अजून देखील काही महिला हाताच्या मदतीने सुई धाग्याच्या मदतीने कपडे शिवत असतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आणि कामी येणारा असू शकतो. तर बघा, या ठिकाणी आपल्याला लागणार आहे कुठल्याही गोळ्यांचं जर पाकिट असेल तुमच्याकडे त्याचा अगदी छोटासा तुकडा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा, अशा पद्धतीने मी अगदी छोटासा जो भाग आहे गोळ्याच्या पाकिटाचा तो असा टोकदार जो भाग आहे, कडक भाग असतो, त्यामुळे आपल्याला अगदी थोडासाच भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, मी अगदी बारीक सुईच्या आकाराचा जेवढा जो भाग असतो तो अशा पद्धतीने कट केलेला आहे. त्यानंतर अगदी छोटासा कट आपल्याला याला द्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित बघा, मी अशा पद्धतीने याला अगदी बारीक असा कट आपल्याला मारायचा आहे. त्यानंतर आपल्याला ज्या सुईमध्ये धागा ओवायचा आहे त्या सुईमध्ये हा भाग अशा पद्धतीने अडकवायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण याला कट केलेलं होतं त्या भागामध्ये आपल्याला जो धागा आहे, जो दोरा आहे तो दोरा व्यवस्थित अशा पद्धतीने अडकवायचा आहे आणि व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला जी सुई आहे ती समोरच्या साईडने ओढून घ्यायची आहे. आता जो कट केलेला जो भाग आहे तो व्यवस्थित हाताने असा आतल्या साईडने प्रेस करायचा आहे, नाहीतर सुईमध्ये तो अडकतो.
तर बघा आपल्याला फक्त जो भाग आहे, जी सुई आहे ती समोरच्या बाजूने व्यवस्थित अशा पद्धतीने समोर खेचून घ्यायची आहे. आणि बघा अगदी आरामात आपली जी सुईमध्ये धागा जो आहे तो ओवून झालेला आहे. कुठलीही मेहनत न घेता डोळ्याचा बिलकुल वापर करायचा नाही. अगदी सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही सुईमध्ये धागा ओवू शकतात. एकदा हे टूल्स तुम्ही तयार करून ठेवलं की तुम्हाला लाईफ टाईमसाठी याचा वापर करता येईल. त्यानंतरची दुसरी आणि शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे आपण जर कुठे काही स्विमिंगसाठी गेलो किंवा बीचवरती गेलो तर टॉवेल तर नेतोच, परंतु अशा काही छोट्या मोठ्या आपल्या वस्तू असतात त्या देखील आपल्याला सोबत घेऊन जाव्या लागतात. परंतु आपण असे सेपरेटली बॅग वगैरे पाण्यामध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने इमर्जन्सीमध्ये सुद्धा तुम्ही एखाद्या कपड्याची अशी जी छोटीशी पर्स आहे ती तयार करू शकतात आणि अगदी सोपी आहे. मी टॉवेलपासून तुम्हाला तयार करून दाखवत आहे. तर बघा अगदी छोटासा जो साईजचा जो टॉवेल असतो तो मी घेतलेला आहे. एक साईडला अशा आतल्या साईडने मी फोल्ड केलेला आहे, अगदी थोडंसंच फोल्ड करायचं आहे. त्यानंतर समोरील बाजू देखील आपल्याला एक फोल्ड करायचा आहे आणि त्यावरती त्याच्याच समोरची बाजू अशा पद्धतीने फोल्डिंग करायची आहे. आणि ज्या कुठल्या वस्तू तुम्हाला घेऊन जायच्या आहे त्या व्यवस्थित या ठिकाणी ठेवायच्या आहे. जर टॉवेल मोठा असेल तर हा मधला भाग देखील मोठा तयार होईल. आणि बघा व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला टॉवेलची फोल्डिंग करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही बॅग जी आहे अडकवण्यासाठी तुम्ही एखादी दोरी लावू शकतात किंवा एखादं तुमच्या बॅगला काही बंद वगैरे असेल तो देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपली जी बॅग आहे ती या ठिकाणी पर्स जी आहे ती तयार होणार आहे. फक्त तुम्हाला हे व्यवस्थित बारकाईने बघायचं आहे तरच तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आणि बघा हा जो वरचा जो भाग होता तो आतल्या साईडचा तो व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. आणि बघा आता मी हे चुकीच्या साईडने ओढलं होतं त्यामुळे मी तुम्हाला बघा आता पुन्हा बघा हा जो पुढचा जो भाग होता आपण ज्या ठिकाणी खेचलं जो फोल्ड केलेला भाग होता त्या ठिकाणच्या भागावरून आपल्याला हा जो बंद आहे तो लावायचा आहे. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपलं जे सामान आहे ते आतल्या साईडला पॅक बसलेला आहे. आणि बॅग देखील बघा, पर्स देखील बघा किती सुंदर दिसते. लाईक करा, शेअर करा. इमर्जन्सीमध्ये तुम्हाला ही खरंच खूप कामी येणारी आहे. लाईक करा, शेअर करा. बाय.